तर मंडळी, हे आपल्याला मटण आळणी रस्सा किंवा mutton soup जे दिसत आहे ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत कशा पद्धतीनं हे बनवायचं आहे. कारण असं छान घरगुती जे आपण मटण रस्सा किंवा mutton soup बनवतो तर ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आपण अर्धा किलो जे आहे ते या ठिकाणी मटण मार्केटमधून आणलं आहे. आणि सर्वप्रथम याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हे दोन तीन पाण्यामधून स्वच्छ असं मटण धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण चॉपचे पीस किंवा मिक्स हे मटण आणलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक कांदा जो आहे तो बारीक चॉप करून घ्यायचा आहे. बारीक चॉप करून घेतल्यानंतर मग आपल्याला आणि आपल्याला एक विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामधला काही पार्ट सुटायला नको. तर हा आपण चॉप बारीक केलेला हा कांदा, कांद्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो आहे तो लसूण पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तीन लसणाच्या पाकळ्या आपण या ठिकाणी घेतल्या आहे, कारण हा फोडणीमध्ये जो आपण स्टार्टिंगला देणार आहोत त्यामध्ये कांदा लसूण चे चॉप आणि हे केल्यानंतर आपल्याला आलं पण घ्यायचं आहे. आल्याचे पण आपल्याला याच पद्धतीनं बारीक असे चॉप करून घ्यायचे आहेत, कारण कांदा लसूण आणि आलं या तीनाचं मिश्रण आणि त्या मिश्रणामध्ये मग जो आपल्या सूपला टेस्ट येईल ती निश्चितपणे छान येणार आहे. आणि त्यानंतर आपण तीन मिरच्या ज्या आहेत ते बारीक चॉप करून घेऊया. तर ह्या तीन मिरच्या आपण बारीक चॉप करून घेऊया, कारण आपल्या सूपला कांदा लसूण आलं आणि मिरची या माध्यमातून जी टेस्ट येणार आहे ते निश्चितपणे छान अशा पद्धतीची ही टेस्ट येणार आहे. आता बनवण्याची आपण पद्धत बघूया. तर या ठिकाणी आपण तेल गरम करून घेऊया. एक ते सव्वा चम्मच आपण या ठिकाणी तेल घेतलं आहे. ते गरम झाल्यानंतर यामध्ये आपण गरम झालं की नाही सुरुवातीला चेक केल्यानंतर यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं छान असं झाल्यानंतर आपण या ठिकाणी आपला कांदा जो आपण बारीक केलेला होता तो टाकून घेऊया. छान एकदा त्याला परतून घेऊया आणि त्यानंतर आपण बारीक जे केलेले बारीक केलेला लसण आहे तो पण यामध्ये टाकून घेऊया. आणि पुन्हा याला एक साठ सत्तर सेकंद, त्यानंतर आपली हिरवी मिरची आणि हिरवी मिरचीनंतर बारीक केलेला आपला जो अद्रकचे तुकडे आहेत तर ते अद्रकचे तुकडे घेऊन आपण व्यवस्थित या ठिकाणी परतून घेऊया. जोपर्यंत त्याला लालसर कलर सुटणार नाही तोपर्यंत एक ते दीड मिनिट हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे आपलं स्वच्छ केलेलं मटण जे आहे तर ते टाकून घेऊया. यालाही मिक्स आपण करून घेऊ, थोडा आच कमी करून.
मिक्स केल्यानंतर एक दीड मिनिट त्याला आपल्याला मिक्स करून या ठिकाणी हळद आणि एक एक सव्वा एक ते सव्वा चम्मच हळद घेऊया. त्यानंतर यामध्ये दीड चम्मच आपल्याला मीठ घालायचं आहे. एक ते दीड चम्मच मीठ घातल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित पूर्ण मसाला म्हणजे हळद आणि मीठ त्याला लागलं पाहिजे. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर साधारणतः एक ते दीड मिनिट आपल्याला त्या ठिकाणी मिक्स करायचं आहे, म्हणजे प्रत्येक जो पीसला आहे तो व्यवस्थित मसाला त्या ठिकाणी लागेल. मग यानंतर आपण हे झाकण ठेवून झाकणाच्या वरतीच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आतल्याही आपल्या पीसेसला व्यवस्थित पाणी सुटेल, वरचं पाणी देखील आपलं हे गरम होईल, वेगळं गरम करण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. हे पाणी दोन तीन मिनटामध्येच तीन चार मिनटामध्ये मित्रांनो गरम होतं आणि तेच गरम झालेलं पाणी पुन्हा आपल्याला आतमध्ये टाकायचं आहे. पहिले याला पाणी सुटेल, बघू शकता अशा पद्धतीनं. आणि मग त्यानंतर आपला कोथिंबीर आपल्याला थोडा वरून टाकायचा आहे. आणि पुन्हा झाकण या या ठिकाणी मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून या आपल्याला त्यामध्ये एक दोन मिनिट पुन्हा मिक्स करायचं आहे. बघू शकता मित्रांनो. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपला जो रिझल्ट आहे तो आपला सूप मित्रांनो तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण आळणी रस्सा किंवा घरगुती mutton soup तयार करू शकतो.